बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी फरार असलेले sudarshan ghule आणि सुधीर सांगळे या आरोपींना पोलिसांनी पुण्यामधून ताब्यात घेतलंय आणि यामुळे आता वाल्मिक कराडच्या अडचणीत वाढ होणार आहे आणि त्याबद्दल तसे ठोस पुरावे सी आय डीच्या हाती देखील लागलेले आहेत. खरं तर सरपंचाच्या हत्येचा मास्टरमाइंड वाल्मिक कराड यांनी काही दिवसाअगोदर पुण्यातील सी आय डी ऑफिसला आत्मसमर्पण केलं, परंतु राज्यभरातून वेगवेगळ्या प्रकारे टीका केली जाऊ लागली. पुण्यात असून पोलिसांना आणि सी आय डी पथकाला वाल्मिक कराडचा शोध लागला नाही आणि वाल्मिक कराड स्वतःहून सरेंडर झालाय, म्हणजेच त्याला कोणत्याही पोलिसांनी ताब्यात घेतलेलं नाही. त्यामुळे बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावामध्ये लोकांनी जलसमाधी घेण्याचा निर्णय घेतला आणि त्या दिवशी सर्व लोक जलसमाधीसाठी गेले होते. परंतु बीड जिल्ह्यातील नवीन एस पी नवनीत कावत यांनी मस्साजोग गावामधील लोकांची भेट घेतली आणि गावातील लोकांना सांगितलं, मला थोडा टाइम द्या, मी काही दिवसात फरार आरोपींना ताब्यात घेईल. त्यावेळेस मस्साजोग गावातील लोक अत्यंत संतापलेले होते. ते म्हणाले, आम्ही अगोदरच भरपूर टाइम दिला, एवढे दिवस आरोपी फरार कुठं असतात का? त्याशिवाय गावकऱ्यांनी एस पीला हे देखील सांगितलं, तुम्हाला वाल्मिक कराड हाती लागला नाही, तो स्वतःहून सरेंडर झालाय. पण बीडचे नवीन एस पी नवनीत कावत यांनी गावकऱ्यांना पक्कं आश्वासन दिलं, फक्त दहा दिवसात फरार आरोपींना मी ताब्यात घेईल. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे अवघ्या चार दिवसातच sudarshan ghule आणि सुधीर सांगळे हे दोन्ही आरोपी आज पुण्यामधून ताब्यात घेतलेत. याशिवाय सी आय डीच्या हाती तो पुरावा लागला तो म्हणजे विष्णू साठे या व्यक्तीच्या मोबाईलवरूनच वाल्मिक कराड याने खंडणीसाठी फोन केला होता, हे देखील स्पष्ट झालंय. म्हणजे याचाच अर्थ या सर्व घटनेचा मास्टरमाइंड वाल्मिक कराडच आहे. sudarshan ghule हा फक्त वाल्मिक कराड आणि विष्णू साठे यांच्या सांगितल्याप्रमाणे काम करतोय. हे सर्व त्या फेसबुकच्या पोस्टवरून सिद्ध होतंय. ज्या दिवशी सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली होती त्यावेळेस प्रतीक घुले या मुलाने आपल्या फेसबुकला पोस्ट टाकली होती. त्या पोस्टमध्ये प्रतीक घुलेने लिहिलं होतं, नाव खराब झालं म्हणून काय होत नाही, शेवटी बाप तो बापच असतो, आणि खाली सुदर्शन घुलेचं नाव टाकलं होतं. यावरून पूर्ण सिद्ध होतंय की सुदर्शन घुलेनी वाल्मिक कराड यांच्या सांगण्यावरूनच हे सर्व घडवून आणलंय. कारण की त्याच्या फेसबुकला विष्णू साठे, sudarshan ghule, Valmik Karad, प्रतीक घुले यांचे अनेक फोटो आणि अनेक व्हिडिओ अवेलेबल आहेत. म्हणजेच की sudarshan ghule हा खास वाल्मिक कराड आणि विष्णू साठेसाठी काम करतोय हे क्लिअर स्पष्ट होतंय. आज sudarshan ghule आणि सुधीर सांगळे या दोघांना पोलिसांनी पुण्यातून ताब्यात घेतलंय. त्यामुळे आता या घटनेतील मोठा पुरावा समोर येण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. आणि या घटनेतलं विशेष महत्त्वाचं म्हणजे प्रतीक घुले आणि सुधीर सांगळे या दोघांना देखील पुण्यामधूनच ताब्यात घेतलंय. ज्या प्रकारे वाल्मिक कराड पुण्यामध्ये सरेंडर झाला त्याच प्रकारे या दोघांना पुण्यामधून ताब्यात घेतलंय. म्हणजे एकंदरीत पाहिलं तर हे सर्व आरोपी महाराष्ट्रामध्येच फरार होते, तेही पुण्यामध्येच, तरी देखील यांना ते आरोपी सापडले नाही. यावरून हे सिद्ध होतंय या आरोपींना कोणीतरी लपण्याची जागा दिली किंवा त्यांचा ठाव ठिकाणा कोणीही काढण्याचा प्रयत्न केला नाही, तर यामध्ये कोणत्यातरी बड्या नेत्याचा हात असणार हे शंभर टक्के खरं आहे. कारण की पुण्यामध्ये आरोपी असून देखील पोलिसांना सापडत नाही म्हणजे विशेष आहे. आणि अखेर मस्साजोग गावातील लोकांनी पुन्हा एकदा आरोपीच्या अटकेची मागणी केली, अन्यथा आम्ही जलसमाधी घेऊ असे बीडच्या एस पी समोरच घोषणा केली. त्यामुळे नाविलाजाने sudarshan ghule, Sudhir Sangle या आरोपींना समोर यावं लागले. एवढ्या सहजपणे हे अटक झालं हे तर दिसत नाही. कोणीतरी यांची टीप दिली असेल आणि त्या ठिकाणावरून पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलंय. पण आता यापुढे sudarshan ghule यांनी वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे यांच्या सांगण्यावरूनच सरपंच संतोष देशमुख यांची हत्या केली हे स्पष्ट व्हायला हवं. कारण की कॉल डिटेलमध्ये sudarshan ghule आणि वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे या तिघांचेही कॉल झालेले आहेत. पण कदाचित लोकांपासून लपवण्यासाठी असं देखील होऊ शकतं, sudarshan ghule हे सर्व आरोप स्वतःवरती घेईल, जेणेकरून यामध्ये वाल्मिक कराडचं नाव येणार नाही. पण ज्या दिवशी सरपंचाची हत्या झाली त्या दिवशीची कॉल हिस्ट्री जर चेक केली तर त्यामध्ये क्लिअर स्पष्ट होईल, विष्णू चाटेच्या मोबाईलवरूनच वाल्मिक कराडने खंडणीसाठी फोन मागितला होता आणि त्यानंतर वाल्मिक कराडनेच सरपंचाची हत्या करण्याचे आदेश दिले. हे सर्व त्या कॉल डाटावरून सिद्ध होईल. पण या घटनेसाठी फक्त कॉल डाटा पुरेसे नाही. sudarshan ghule या आरोपीने जर वाल्मिक कराडचं नाव घेतलं तरच वाल्मिक कराड या हत्येमध्ये आरोपी म्हणून सिद्ध होईल, अन्यथा वाल्मिक कराडला निर्दोष म्हणून सोडण्यात येईल. जर आपण पहिल्यापासून या घटनेचा विचार केला, सरकारचा त्याच पद्धतीने तपास चालू आहे जेणेकरून वाल्मिक कराड या हत्येप्रकरणी बाहेर निघावा. कारण की बीडच्या केज सत्र न्यायालयाने चौदा दिवसाची पोलीस कोठडी सुनावली, त्यानंतर तिथे त्याला व्ही आय पी ट्रीटमेंट दिली जाते, म्हणजे तो एखादा आरोपी नाही तर व्ही आय पी माणसासारखा राहतो. संपूर्ण महाराष्ट्राला माहिती या घटनेचा मास्टर माइंड कोण आहे, तरी देखील पोलीस, सी आय डी यांना हे सिद्ध करता येत नाही. या घटनेवरून हे सिद्ध होतंय की वाल्मिक कराडला पूर्ण वाचवण्याचा प्लॅन केला गेलाय.